माणगावचा तारा अनंतात विलीन झाला. माणगावचा तारा अनंतात विलीन झाला. मनामनात आपुलकीचा दीप लावून गेला. उदंड ममतेचा झरा काळ नदीत विसावला. तुषार्त आसमंती अमृत शिंपित राहिला. अतीव उत्साह उत्साहाचा वारा झाडापानात लपून बसला. काय शब्द आहेत! सळसळत्या आवाजी साद घालीत राहिला. सळसळत्या आवाजात साद घालीत राहिला. गंभीर आश्वासक शब्दाचा आवाज जरी थांबला, लाखोंच्या मन गाभारी त्याचा नाद घुमत राहिला. परोपकाराची तिजोरी सर्वांसाठी खुली राहिली. तळागाळातील वंचिताचे आयुष्य फुलवत गेली. सेवाभावी संस्था स्थापून दिला सामाजिक बांधिलकीचा वारसा. गावाचा विकास साधताना घेतला शिक्षणाचा वसा. उमलत्या पिढीला आकांक्षाचे पंख दिले. स्वप्नी त्यांच्या रंग भरले. नाविन्याचा वेध घेऊन कौतुकी त्यांच्या मन रमले. संकट समयी घराचे दार सदैव उघडे होते. शब्द टाकून काम करणे तुम्हाला शक्य होते. पण आता पण आता मायेचे छत्र हरपले, लाखोंच्या नयनी आसू दाटले. तुमच्या अंतिम दर्शनासाठी लोक सैरावैरा धावले. मावळत्या सूर्याच्या साक्षीने निरोप तुम्हा दिला. आवडता हा लोकनेता दूरदेशी निघून गेला. मानवतेचा देव्हारा देवा विना रिता झाला. लोकसेवेचा चंदनगंध तिथे दरवळत राहिला. दिव्यत्वाची प्रचिती या नरदेही पाहिली. नतमस्तक होऊनी दादा वाहते भावफुलांची श्रद्धांजली, भावफुलांची श्रद्धांजली.
प्रसारक मंडळाची जी शैक्षणिक प्रगती जी आहे ती प्रगती भव्य दिव्य स्वरूपाची आहे. या पाच वर्षामध्ये लॉ कॉलेज निर्माण होणं, नर्सिंग कॉलेज निर्माण होणं आणि आता आपण सीबीएसई शाळा निर्माण करतोय. एवढ्या मोठ्या शैक्षणिक संकुलन निर्माण होणं सहज सोपं नाही आहे. याच्या याच्या पाठीमागे निश्चितच दादांचा एक आशीर्वाद आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाहीये. कारण साहेब नेहमी म्हणतात की ज्या ज्या वेळेला आम्ही शैक्षणिक संस्था सुरू करायला गेलो त्या त्या वेळेला आम्हाला प्रचंड संघर्ष निर्माण करावा लागला, मान्यतेच्या वेळेला असू द्या किंवा ग्रँटच्या वेळेला असू द्या, पण दादांचे आशीर्वाद पाठीमागे असल्यामुळे ही मोठी मोठी कार्य सुद्धा सहज रूपाने आज पूर्ण झाली. आणि आज खरोखरच दादा जर असते तर हा एवढा मोठा माणगाव शिक्षण प्रसारक मंडळाचा जो काही डोलारा जो आहे तो पाहून त्यांना खूप आनंद झाला असता. यानंतर मी दादांचे लाडके, ज्यांचं तरुणपण
महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे शिवछत्रपती शाहू फुले आंबेडकर या मानव महामानवास तसंच आमचे सगळ्यांचे श्रद्धास्थान आदरणीय लोकनेते दादासाहेब साबळे यांना विनम्र अभिवादन.
दादा आमदार असताना त्यांचा सहवास मला लाभला. माझं मुंबईतलं शिक्षण जे आहे ते चालू असताना नेहमी ते माझी विचारपूस करायचे. त्यांच्याबद्दल सर्वांच्याच मनात अढळ विश्वास आहेच, पण मला जास्त सहवास त्यांचा लाभला. मी भाग्यवान समजतो. दादांकडे नेहमी वेगवेगळे मंत्री, नेते, कार्यकर्ते त्या ठिकाणी यायचे आणि त्यांची सतत रेलचेल असायची. इतर आमदार जे निवासामध्ये जे होते ते कधी फिरकायचे पण नाही, पण आमचं जे आमदार निवासाची जी खोली तीनशे एक होती, दादा हे अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणजे आम्हाला सर्व कर्मचाऱ्यांना नव्हे तर इतर नेत्यांचे देखील ते आदर्श असे होते. त्यांच्या आयुष्यात त्यांनी जी काही भाषणं केली त्याच्यामध्ये जे भाषण कोणी ऐकलं तर अशी स्फूर्ती यायची की पूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये त्यांचं भाषण जी कला आहे ती आत्मसात करण्यासारखी होती.
आपल्याला आकार होतच आता बऱ्याच वेगवेगळी हॉस्पिटल्स इथे उपलब्ध झालेली आहेत. शिक्षण क्षेत्र सुद्धा राजाभाऊ आणि तुमच्या संस्थेच्या माध्यमातून आपण खूप काय कार्यक्रम करताना दिसतोय.